नमस्कार, Alchemist या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण एक छोटंसं स्तोत्र पाहणार आहोत. स्तोत्र छोटे आहे परंतु ते अत्यंत प्रभावी आहे. संसारात आणि परमार्थात आपल्याला काही साध्य करायचे असेल तर सर्वप्रथम आपल्या मनाची एकाग्रता साधणे अतिशय आवश्यक आहे. मन स्थिर नसेल तर आपल्याला अभ्यास किंवा साधनेचा काही उपयोग होत नाही. भक्तगणांची ही अडचण ओळखून परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांनी साक्षात दत्तगुरूंनाच चित्त स्थिर करण्यासाठी या स्तोत्रातून साकडे घातले आहे. अथ श्री दत्तस्तव स्तोत्रम्. अनसूयात्रिसंभूत दत्तात्रेय महामते सर्वदेवाधिदेवत्वं मम चित्तं स्थिरीकुरु. शरणागत दीनार्त तारकाखिलकारक सर्वचालक देवत्वं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वमंगलमांगल्य सर्वाधिव्याधिभेषज सर्वसंकटहारिन् त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. स्मर्तृगामि स्वभक्तानां कामदो रिपुनाशनः भुक्तिमुक्तिप्रदः सत्त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. सर्वपापक्षयकरस्तापदैन्यनिवारणः योऽभीष्टदः प्रभुः सत्त्वं मम चित्तं स्थिरीकुरु. य एतत् प्रयतश्लोकपञ्चकं प्रपठेत् सुधीः स्थिरचित्तः भगवत्कृपापात्रं भविष्यति. इति श्री परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितं श्री दत्तात्रेय स्तोत्रं संपूर्णम्. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ लाईक करा व चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.